नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. सूर्ये अधिष्ठिली प्राची, जगा राणी व दे प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. ज्ञानेश्वरीतील अध्याय पंधरा, ओवी क्रमांक बारा. ज्ञानेश्वरांना श्री गुरूंच्या विषयी मोठा आदर आहे. ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायात आचार्योपासना या विषयातील त्यांचे भाष्य भावरम्य आहे. आता पंधराव्या अध्यायाच्या आरंभी ज्ञानेश्वरांनी ज्ञानाच्या अंगानं गुरुचरणांचं मानसिक पूजन केलं आहे. दैव अनुकूल असलं म्हणजे श्री गुरु प्रसन्न होतात. श्री गुरूंच्या कृपेने ज्ञानाचा उत्कर्ष होतो. ज्ञानाला ब्रह्मभावाच्या ठिकाणी विश्रांती मिळते. मग ते ज्ञान वाणीला अमृताचा केवळ सागर करून टाकते. ती अक्षरं तरी किती मधुर, त्यांच्यावरून अनेक कोटी पूर्णचंद्र ओवाळून टाकावेत. सूर्यदेव पूर्व दिशेला उगवला की तो सगळ्या जगाला प्रकाशाचं राज्य देऊन टाकतो. वाणी श्रोत्यांसाठी ज्ञानाची दिवाळी साजरी करते. ज्ञानाची दिवाळी ही ज्ञानेश्वरांची आवडती कल्पना आहे. दीप लावून दिवाळीचा उत्सव साजरा करण्यापेक्षा ज्ञानी होऊन ज्ञानाचा प्रकाश सगळीकडे टाकत जाण्यातच खरी दिवाळी असते असं त्यांना वाटतं. अशी ज्ञानाची दीपावली आपल्या श्रोत्यांना प्राप्त झाली की निरूपणापुढे नादब्रह्मसुद्धा ठेंगणं होतं. श्रवणसुखाच्या मांडवामध्ये निरूपणाची वेल बहरून जाते. मग सर्वांना वसंत ऋतूचाच अनुभव येतो. फार काय सांगावं, देवाचा शोध करायला मनाचं बोट धरून चारी वाचा निघाल्या तरी देवाचा पत्ता लागत नाही. मन निरुपायानं माघारी फिरतं. पण काय नवल आहे पहा, जे ब्रह्मज्ञान ध्यानाला सापडत नाही ते ज्ञान गुरूंच्या कृपेनं वाणीला प्राप्त होतं. ज्ञानेश्वर सांगतात, श्रोते हो, माझ्या इतका सुदैवी कुणी नाही. ते भाग्य मला लाभलं आहे. श्री गुरूंचं मी एकुलतं एक लहान मूल आहे. त्यांच्या कृपेचं मी एकच स्थान आहे. चातकासाठी मेघानं वृष्टी करावी तशी सद्गुरूंनी माझ्यावर कृपा केली आहे. त्यामुळे मी सहज बोलू लागलो तरी गीतेसारखं ब्रह्मरसानं भरलेलं शास्त्र माझ्या वाणीतून प्रकट झालं. त्यांनी माझा स्वीकार केला म्हणूनच ही किमया घडली.